नमस्कार, निर्मला किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गाजरचा हलवा करायचे, त्यासाठी गाजर घेतलेत, मलाई घेतली, साखर आहे, तूप आहे, वेलची पावडर आहे, दूध, काजू, बदाम, ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तूप घेऊया. पॅन गरम करायलाच ठेवले अगोदरच. 2 चमचे तूप घेतले. त्या ड्रायफ्रूट टाकते. किशमिश पण टाकते यामध्येच. किशमिश थोडा उशिरा टाकायचे. असाच कलर आला पाहिजे, गोल्डन कलर. छान कलर आलाय. आता काढून घेते. 1 चमच तूप परत टाकलेले, ह्याच्यातच गाजर टाकूया. त्यातच गाजर चांगले फ्राय करून घेऊया. अर्धा किलो गाजर आहे. गाजर अगोदरच खिसून ठेवले होते, चांगले खिसून घ्यायचे खिसणीने आणि चांगलं परतून घ्यायचं तुपामध्ये. 2-3 मिनिटं झालेले आहेत, परतून घेतले छान. 1 ग्लास दूध घालते. पाव लिटर दूध आहे. अर्धा किलो गाजर, पाव लिटर दूध. दूध आटेपर्यंत शिजवून घ्यायचं चांगलं. आता झाकण टाकून शिजवून घेऊया. झाकण ठेवले, चांगले शिजवून घेऊया. 5 मिनिट झाले, झाकून ठेवलं होतं. असं शिजवून घ्यायचं चांगलं. 5 मिनिटं पण शिजले. असंच मध्ये हलवत राहायचं थोडं थोडं. साखर टाकते. साखर घालून 5 मिनिटं परत चांगली वाफ घ्यायची. साखरेमध्ये पण चांगलं शिजवून घ्यायचं.
परत एक 2-3 मिनिटाची ना वाफ घेऊ याच्यावर. आता वाफ घेऊन झाली आपली. साखर टाकल्याच्या नंतर अशीच चांगली वाफ घ्यायची. साखर टाकल्यानंतर चांगलं शिजवून घेतलाय. साखर तुमच्या आवडीप्रमाणे टाका, गोड कमी जास्त लागेल ना तसे टाका, तुम्हाला साखर कशी लागते. क्रीम घालते याच्यामध्ये आता, घरचीच क्रीम आहे आपली. क्रीम घातली की परत चांगलं परतून घ्या, चांगलं मिक्स करून घ्यायचं. क्रीम घातली ना तर मिक्स करायचं छान. परत ते 2 मिनिटासाठी वाफ घेऊया. बघूया आता. हो, तयार झालाय बघा. असं चांगलं परतून घ्यायचं. 1 चमचा तूप घालून थोडंसं अजून परतून घेऊया. आपला हलवा तयार झालाय आता, छान शिजलाय ना. वेलची पूड टाकूया, ड्रायफ्रूट चांगलं मिक्स करून घेऊया. ते मस्त कलर आलाय ना. आपला हलवा आता तयार झालाय. सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही पण करून बघा हलवा. माझा व्हिडिओ आवडला ना तो शेअर करा, लाईक करा.
गार्निशिंगसाठी ना ड्रायफ्रूट आहे, काजू आहे, बदाम आहेत, मनुके. आपला हलवा रेडी आहे. जर तुम्हाला आवडलं तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करून अप टू डेट राहा. लवकरच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Take care, bye.